Khanapur घाटमाथ्यावरचे किंगमेकर व्यक्तिमत्व, Sangli जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सुहास नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते व डायमंड उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय शंकर नाना मोहिते व मित्रपरिवार. घाटमाथ्यावरचे राजकीय क्षेत्रातील धडाकेबाज व्यक्तिमत्व, Khanapur शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेले व्यक्तिमत्व माननीय सुहास नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पश्चिम बंगाल गलाई असोसिएशनचे अध्यक्ष व गलाई बांधवांचे धडाकेबाज नेतृत्व माननीय अजित भैया शिंदे व मित्रपरिवार, कोलकाता. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासदार विशाल पाटील यांच्या आपल्या माणसांना भेटण्याच्या स्वभावामुळे ते प्रचंड चर्चेत येत आहेत. खासदार झालेपासून त्यांनी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर खळबळ उडवून दिली आहे. खासदार विशाल पाटील यांचे वडील स्वर्गीय खासदार प्रकाश बापू पाटील आणि दिल्ली येथील प्रतिष्ठित गलाई व्यावसायिक स्वर्गीय शहाजीशेठ पाटील यांचे खूप जुने संबंध होते. स्वर्गीय शहाजीशेठ पाटील यांनी करोलबाग येथे छत्रपती शिवाजी मराठा मंडळाची स्थापना केली होती. गेल्या 35 वर्षापासून करोलबाग येथे गणपती उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत आहे. स्वर्गीय शहाजीशेठ यांच्या काळात संसदेतील अनेक खासदार, मंत्री हे करोलबाग येथील छत्रपती शिवाजी मराठा मंडळाच्या गणेशोत्सवाला हजर राहत होते. अनेक मंत्री, खासदारांचे स्वर्गीय शहाजीशेठ आप्पांचे खास संबंध होते आणि हेच ओळखून विद्यमान खासदार विशाल पाटील यांनीही दिल्ली येथील छत्रपती शिवाजी मराठा मंडळाला भेट देऊन सपत्नीक गणपतीचे दर्शन घेतले आणि स्वर्गीय शहाजीशेठ पाटील यांचे चिरंजीव माननीय सचिन शेठ पाटील यांचीही भेट घेऊन मी तुमच्याबरोबर आहे असा संदेशच दिल्याने स्वर्गीय खासदार प्रकाश बापूंचे या घराशी असलेले नाते कायम ठेवल्याचे दाखवून दिले. खासदार विशाल पाटील यांनी दिल्ली येथील युवा गलाई व्यावसायिक सचिन शेठ पाटील यांच्याशी जुने संबंध कायम ठेवल्याने स्वर्गीय वसंतदादांचे असलेले संस्कार त्यांच्यामध्ये दिसून आले. खासदार विशाल पाटील यांनी विधानसभा निवडणुका तोंडावर असताना मतदारसंघात बदल घडवण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली असताना आता दिल्लीत जाऊन छत्रपती शिवाजी मराठा मंडळातील गणपतीची सपत्नीक आरती करून marathi घलाई बांधवांच्या पाठीशी असल्याचे दाखवून दिल्याने खासदार विशाल पाटील यांची मोठी चर्चा होत आहे. तसेच युवा उद्योजक सचिन शेठ पाटील यांनीही स्वर्गीय शाही शेठ पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवत मंडळाची वाटचाल सुरू ठेवल्याने त्यांचीही मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.